माढा तालुक्यातील घोटी येथे तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्राचं भूमिपूजन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. घोटी येथे नवीन सबस्टेशनला जागा मिळत नसल्यानं सोलापूर जिल्हाधिकारी यांच्याकडे आमदार अभिजित पाटील यांनी बसून प्रश्न मार्गी लावला गेला. गेल्या वीस वर्षापासून घोटी सबस्टेशनचा प्रश्न मार्गी लागला नाही आणि आम्ही विकास केला म्हणून केविलवाणा प्रयत्न केला जातोय. घोटीकरांनी अनेक वेदना सोसल्या असून आता विकासाचं राजकारण करू, असं जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे भाषणात व्यक्त करत चपराक लगावली. तर आमदार अभिजित पाटील यांनी आपल्याला राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेवर मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलोय, तर शिंदेंना अजून पराभवच मान्य नाही. माझ्या आमदारांच्या घरचं काम नाही तर शेतकऱ्यांना लाईट देणं ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका पार पाडतोय. सीना माढा विस्तारित करून घोटी पूर्व भागात पाणी आणण्याचं पुढील काम हाती घेणार असल्याचं सांगितलंय. माझ्या आमदारांच्या पुत्रानं मागील पाच वर्षाच्या कामाची यादी जाहीर करावी, निधी किती आणला, कोणती कामं केली, अशी खोचक टीका आमदार पाटील यांनी केली. तसेच कित्येक वर्षापासून सबस्टेशनचा रखडलेला प्रश्न नूतन आमदार अभिजित पाटील यांनी मार्गी लावल्यानं शेतकऱ्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. माजी आमदारांनी गेल्या पंचवीस वर्षापासून आम्हाला विकासापासून वंचित ठेवलं होतं, परंतु नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील धडाकेबाज काम करत असल्यामुळं आम्ही सर्व आनंदात असल्याचं वक्तव्य घोटी गावचे सरपंच संजय वनवे यांनी आपल्या भाषणात सांगितलं. यावेळी घोटी गावचे नागरिक, महावितरणचे अधिकारी व आजी माजी सरपंच उपस्थित होते.